स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील पैलवान ऋषिकेश चव्हाण हा झी मराठीवरील चल भावा सिटीत या रियालिटी शोमध्ये सहभागी झाला आहे. त्याचं आज शहरात जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. झी मराठीवरील आगळ्या वेगळ्या संकल्पनेचा रियालिटी शो चल भावा सिटीतमध्ये सहभागी झालेल्या इचलकरंजीचा सुपुत्र पैलवान ऋषिकेश चव्हाण आणि सिटी सुंदरी श्रुती राऊळ यांचं इचलकरंजी शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. पारंपरिक धनगरी ढोल, हलगी, लाठीकाठी अशा वाद्यांच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावात या दोघांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रारंभी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवतीर्थ इथल्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर झी मराठीच्या टीमनं ऋषिकेश हा व्यंकोबा मैदान या ठिकाणी पैलवानकीचे धडे घेत असल्यानं त्या ठिकाणचं चित्रीकरण करून शहरातील किसान चौक इथून ऋषिकेश चव्हाण याच्या घरापर्यंत सिटी सुंदरी श्रुती राऊळ आणि पैलवान ऋषिकेश चव्हाण यांना रथामध्ये बसवून भव्य अशी स्वागत मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान रथासमोर धनगरी ढोल वादकांनी ठेका धरला. त्याचबरोबर लेझिम, लाठीकाठी यासारख्या मैदानी खेळांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यावेळी शहरातील विविध भागातून नागरिकांनी, कुटुंबियांनी, चाहत्यांनी मोठ्या उत्साहात सहभागी होत या दोघांचं स्वागत केलं. ऋषिकेश आणि श्रुती यांनी या कार्यक्रमात उत्कृष्ट अभिनय आणि मनमोहक सादरीकरणाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्याकडून आणखी यशस्वी कामगिरीची अपेक्षा व्यक्त केली जाते. यावेळी उपमहाराष्ट्र केसरी अमृतमामा भोसले, युवराज चव्हाण, अश्विनी कुबडगे, अनिस म्हालदार, नितीन पडियार यासह अन्य नागरिक उपस्थित होते.